मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत संपूर्ण विधी कसा करायचा ते पाहूयात. व्रताची तयारी. लवकर उठावे, स्नान करून पिवळ्या हलक्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करावेत. घर, अंगण, देवघर स्वच्छ धुवून घ्यावे. दारात सुंदर रांगोळी काढावी. विशेषतः रांगोळी ही पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगात काढावी. देवघरात पिवळा वस्त्र अंथरून विष्णू लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. पूजा साहित्य: पिवळे फूल, झेंडू किंवा चाफ्याचे, हळद, कुंकू, अक्षता, हळदीने रंगवलेला तांदूळ घ्यावा. तूप, तेलाचा दिवा, पान, सुपारी, गंध, चंदन, सुगंधी अगरबत्ती, पिवळा नैवेद्य, गूळ पोळी, शेवयाची खीर पिवळ्या रंगाची, दूध भात, केळी आणि एक नारळ, पिवळा दोरा असा साहित्य घ्यावे. देवापुढे उभे राहून मनात संकल्प म्हणावा. आज मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार लक्ष्मी व्रत श्रद्धा, भक्ती व मनशांतीसाठी करत आहे. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन माझ्या घरावर कृपा करावी असा संकल्प करावा. घरातील देवघर सजावट, पिवळे वस्त्र, फुलांचा हार, विष्णू लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तांदळाचा छोटा स्वस्तिक, केळीचे पान, पूजाविधी, दीप प्रज्वलन करावे. तुपाचा तेलाचा दिवा लावावा. दिवा दक्षिणेकडील बाजूला ठेवू नये. दिवा दक्षिणेकडील बाजूला ठेवू नये. गणपती पूजन. थोडे हळद कुंकू, फूल अर्पण करून गणपतीचे नाव घ्यावे आणि गणपतीच्या मूर्तीची पूजा करावी. त्यासमोर एक नारळ घेऊन कलशवर नारळ ठेवावा आणि पूजा करावी. लक्ष्मीनारायण पूजन करावे. मूर्ती फोटोला हळदी कुंकू लावावे. पिवळे फूल अर्पण करा. अक्षता त्याच्यावरती टाका. पान, सुपारी, गंध, अगरबत्ती लावा. गुरुवारचा धागा बांधावा. स्त्रियांनी उजव्या हातात पिवळा दोरा बांधून प्रार्थना करावी. उजव्या हातात पिवळा दोरा बांधून प्रार्थना करावी. पुरुषांनी डाव्या हातात बांधावा. मंत्र आणि नामस्मरण. ओम श्री श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय असा जप करावा. हे अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणावा.
कथा. मार्गशीर्ष गुरुवारची पूर्ण कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा नक्की ऐकणे हीच पूजा पूर्ण समजली जाते. कथा वाचली नाही तर निदान ऐकावी तरी. नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य म्हणून पुढील गोष्टी तुम्ही ठेवू शकता. गूळ घेवडा, गूळ पोळी, पिवळी खीर, दूध भात, केळी, तूप, गूळ. शक्यतो पिवळ्या वस्तूचा म्हणजे पिवळ्या डाळीचा, पिवळा भात नैवेद्य अधिक शुभ मानला जातो. पिवळा शिरा. त्यानंतर आरती करावी. लक्ष्मी आरती, विष्णूची आरती, गुरुवार बृहस्पती देवाची आरती. आरती केल्यानंतर प्रसाद वाटावा. उपवास आणि भोजनाचे नियम. मार्गशीर्ष गुरुवारी काही गोष्टी पाळल्या जातात. फक्त पिवळे अन्न खावे. एक वेळचे भोजन उपवास करून संध्याकाळी फलाहार, तिखट, आंबट, कांदा लसूण टाळावे. ज्यांना उपवास जमत नाही त्यांनी साधे सात्विक अन्न खावे. दिवसभराचे नियम. कोणाला कटू बोलू नये. तुम्ही दिवसभर तुम्ही लक्ष्मी व्रत केलेलं आहे, त्या दिवसात कोणाला कटू बोलू नये. भांडण, राग टाळावेत. देवाचा जास्त जप करावा. गुरुवारी केस धुणे, झाडू मारणे, झाडे लावणे टाळतात. पिवळे वस्त्र घालणे शुभ असते. त्या दिवशी तुम्ही आंघोळ केल्यानंतर पिवळं वस्त्र घालणे हे शुभ मानले जाते. उद्यापन म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. ए पाच, सात किंवा अकरा सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना पिवळ्या वस्तू द्याव्यात. केळी, वडे, पोळी, हळद, साडी, वस्त्र असे देऊ शकता. खीर किंवा शेवाई प्रसाद वाटावा किंवा पुरणपोळीचे जेवण करावे आणि प्रार्थना करावी. लक्ष्मी माता, हे व्रत मी पूर्ण केले. माझ्या घरावर सदैव कृपा असू दे. माझ्या घरावर सदैव कृपा असू दे.